नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. थंड करून खा हा राजकारणाचा नियम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं तेच केलेलं आहे. वादग्रस्त मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. मुंडे हे देवेंद्र फडणवीस यांचे घट्ट मित्र आहेत, त्याच्यामुळे त्यांना धक्का लागणार नाही असं अनेक लोक छातीवर हात ठेवून सांगत असताना हा राजीनामा झालेला आहे. असं म्हणतात की देवाच्या काठीला आवाज नसतो, देवा भाऊच्या काठीला सुद्धा बहुधा आवाज नसावा. हा राजीनामा आधीच झाला असता तर बरं झालं असतं असं अनेक लोक म्हणतायत. परंतु जेव्हा तुम्ही आघाडीचं राजकारण करता, युतीचं राजकारण करता, तर झटपट निर्णय घेणं शक्य नसतं. परंतु योग्य वेळ येताच देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांचा राजीनामा घेतला आणि मीच बॉस आहे हे निर्विवादपणे सिद्ध केलेलं आहे. परंतु हाकलेपर्यंत मुंडे थांबले हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी एका प्रकारे आपल्या राजकीय कारकिर्दीची कबर खणली आहे असं म्हणता येईल. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला अत्यंत दणदणीत असा जनादेश दिला. परंतु या सरकारच्या सुरुवातीच्याच काळामध्ये दोन अत्यंत दुर्दैवी घटना झाल्या. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासूनच धनंजय मुंडे यांचे खंद समर्थक Walmik Karad यांचं नाव घेतलं जात होतं. कराड याला अटक झालीसुद्धा, परंतु ती झाली आवादा कंपनीकडून मागितलेल्या खंडणी प्रकरणी. ज्या दिवशी Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये Walmik Karad हाच क्रमांक एकचा आरोपी आहे हे पोलिसांकडून स्पष्ट झालं, आरोपपत्रामध्ये त्याचं नाव आलं, त्या दिवशी मात्र ही बाब उघड झाली की धनंजय मुंडेंची गच्छंती आता अटळ आहे. Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर News डंकाने सातत्याने हा विषय लावून धरला होता आणि आम्ही हे वारंवार सांगितलं आहे की धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागेल. याविषयी अनेक व्हिडिओ आम्ही बनवले आणि त्याच्यामध्ये आम्ही अत्यंत ठामपणे म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये राजीनामा देण्याशिवाय कोणताही पर्याय नाही आहे आणि अखेर आज न्याय झालेला आहे आणि हा न्याय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना जावं लागणार ही बाब सुरुवातीपासून स्पष्ट होती, परंतु प्रश्न हा होता की मांजराच्या गळ्यामध्ये घंटा कोण बांधणार. खरं तर बुक्याच्या गळ्यामध्ये म्हटलं पाहिजे, Beed मध्ये माजलेल्या बुक्याच्या गळ्यामध्ये. हा प्रश्न निश्चित होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीस जानेवारीला या संदर्भात जे विधान केलं त्याच्यामध्ये फडणवीस असं म्हणतात की हा निर्णय मी अजितदादांवर सोपवलेला आहे. तीस जानेवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे विधान आहे आणि त्याच्यानंतर सतरा दिवसांनी अजितदादा पवार यांनी एक विधान केलं. अजितदादा असं म्हणाले की जेव्हा माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी स्वतःहून राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता. हे स्पष्ट संकेत होते. अजितदादा आडून आडून धनंजय मुंडे यांना सुचवत होते की त्यावेळी मी राजीनामा दिला, आता तू राजीनामा दे. परंतु धनंजय मुंडे काही मनावर घ्यायला तयार नव्हते. धनंजय मुंडे पदाला चिटकून होते.
अजितदादांनी जेव्हा सुचवलं होतं तेव्हा जर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असता तर किमान आज अब्रू तरी वाचली असती. परंतु धनंजय मुंडे कानात बुळे घालून राहिले, अंगावर गेंड्याचं कातडं पांघरून राहिले आणि त्याचं कारणसुद्धा होतं. याच्यापूर्वी असे अनेक अपराध, अनेक लफडी धनंजय मुंडे यांनी अत्यंत यशस्वीपणे पचवली होती आणि त्यामुळे यावेळीसुद्धा तसंच होईल, यावेळी ही बाबसुद्धा पचून जाईल असं धनंजय मुंडेंना वाटत होतं. Devendra Fadnavis यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या टर्ममध्ये दोन हजार अठरा साली विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली. या ऑडिओ क्लिपमध्ये दोन व्यक्ती बोलतायत आणि त्या दोन व्यक्ती जे काही बोलतायत त्याच्यातून निष्कर्ष असा काढण्यात आला की धनंजय मुंडे हे एका कामासाठी पन्नास लाखांची लाच मागतायत. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर विधिमंडळामध्ये प्रचंड राडा झाला, गदारोळ झाला आणि नंतर हे सगळं प्रकरण रफादफा झालं. Beed पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला दोन अज्ञात व्यक्तींच्या विरोधात जे बनावट आवाज काढून बोलतायत. धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी म्हणून घेणाऱ्या करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केला होता. आरोप अत्यंत भयंकर होता. सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाच्या अंगावर काटा निर्माण करणारा आरोप होता. करुणा शर्मा यांनी आरोप केला की धनंजय मुंडे यांनी आपल्या सख्ख्या बहिणीवर बलात्कार केलेला आहे. करुणा शर्मा हे आरोप जेव्हा करत होत्या तेव्हा अख्खा राष्ट्रवादी Congress पक्ष धनंजय मुंडे यांच्या पाठीशी अत्यंत ठामपणे उभा राहिला आणि शरद पवारसुद्धा त्याला अपवाद नव्हते. धनंजय मुंडे हे निर्लज्जपणाचा कडेलोट आहेत. त्यांचं वैयक्तिक आयुष्य अत्यंत बरबटलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी एका स्त्रीशी संबंध ठेवले, तिच्यापासून मुलांना जन्म दिला, परंतु तिला पत्नी म्हणायला ते तयार नाही आहेत. पहिली पत्नी म्हणजे पहिली स्त्री जिच्याशी धनंजय मुंडे यांचा संबंध होता ती त्यांच्या जातीतली नाही, म्हणून धनंजय मुंडे यांनी जातीतल्या दुसऱ्या तरुणीशी विवाह केला. इतकं बरबटलेलं आयुष्य असलेला हा नेता अनेक महत्त्वाची पदं भूषवतो, सत्ताधारी पक्षाचा एक महत्त्वाचा नेता म्हणून वावरतो, मंत्रिपदावर काम करतो आणि समाजामध्ये अशा प्रकारे हिंडत फिरत असतो की जणू काही झालेलंच नाही आहे. आणि हे अत्यंत सहज आणि सोपं झालेलं आहे. तुम्ही एखाद्या मतदारसंघामध्ये स्वतःची ताकद निर्माण करा आणि स्वतःवर एखाद्या जातीचा शिक्का मारून घ्या. स्वतःची एकदा ताकद निर्माण झाली की मी पक्षामध्ये तुमचं वजन वाढत राहतं, पक्षामध्ये तुमचं महत्त्वाचं स्थान निर्माण होत असतं आणि मग अशी परिस्थिती निर्माण होते की तुम्हाला कोणी धक्का लावू शकत नाही. जर तुम्ही काही चुका केल्यात तर त्या चुका लपवण्याकडे पक्षश्रेष्ठींचा भर असतो, तुम्हाला पाठीशी घातलं जातं आणि त्याच्यातून धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्यांचा जो निर्ढावलेपणा आहे तो एक एक पायरीने वाढत जातो. धनंजय मुंडे यांच्या बाबतीत नेमकं हेच झालं आणि त्यामुळे जेव्हा देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली तेव्हा धनंजय मुंडे अत्यंत कोडग्यासारखे वागले. त्यांनी राजीनामा देणं नेहमीच टाळलं. पक्षाच्या नेत्यांकडून त्यांना सांगण्यात आलं नसेल अशातला भाग नाही आहे, परंतु जितकं होता होईल तितकं या पदावर राहण्याचा धनंजय मुंडे यांनी प्रयत्न केला. सुरुवातीला त्यांनी असा बचाव केला की ज्या प्रकरणामध्ये माझा सहभागच नाही आहे त्या प्रकरणामध्ये मी राजीनामा काय म्हणून देऊ.
पुढे तर त्यांचा कोडगेपणा इतका वाढला की धनंजय मुंडे पत्रकारांना सवाल विचारायला लागले. असा कोणता जिल्हा आहे जिथे खून आणि बलात्कार होत नाही? अशा प्रकारचे प्रश्न करून धनंजय मुंडे आपली जबाबदारी टाळत होते, परंतु अखेर जे व्हायचं तेच झालं. अजितदादा हे राष्ट्रवादी Congress चे सर्वोच्च नेते आहेत. त्यांनी संकेत दिल्यानंतर सुद्धा धनंजय मुंडे पदाचा राजीनामा देत नव्हते. याचा अर्थ स्पष्ट होता, जोपर्यंत त्यांना कॉलर पकडून आणि धक्के मारून हाकललं जात नाही तोपर्यंत धनंजय मुंडे हे पद सोडणार नाहीत, ही बाब स्पष्ट झाली. काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली. Ajit Pawar यांच्याबरोबर त्यांची सुमारे दोन तास चर्चा झाली. चर्चेचा विषय एकच होता, धनंजय मुंडे यांचा राजीनामा. देवेंद्र फडणवीस यांनी परिस्थिती अत्यंत स्पष्टपणे अजित पवारांच्या समोर ठेवली आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं की राजीनामा घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. दोघांचं एकमत झालं आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडे यांना निरोप पाठवला. धनंजय मुंडे यांच्याकडे योग्य त्या शब्दामध्ये निरोप गेल्यानंतर त्यांनी आपल्या पी एच्या मार्फत आपला राजीनामा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा राजीनामा मंजूर करून घेण्यासाठी आता राज्यपालांकडे पाठवलेला आहे. फडणवीसांसाठी हा निर्णय घेणं अत्यंत अटळ होतं, कारण स्वतःच्या पक्षाचे एकशे सदतीस आमदार ज्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी आहेत, महायुतीचे एकूण मिळून दोनशे सदतीस आमदार ज्या नेत्याच्या पाठीशी आहेत, त्याला कठोर निर्णय घ्यावेच लागतात. जर हा निर्णय त्यांनी घेतला नसता तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोन नेत्यांमध्ये फारसा काही फरक उरला नसता. कारण उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना नेमकं हेच केलं. नवाब मलिक यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले होते, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता, त्यांची रवानगी तुरुंगात झाली होती, तरीसुद्धा उद्धव ठाकरे नवाब मलिक यांचा राजीनामा घेण्याची हिंमत दाखवू शकले नाहीत. धनंजय मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आहे, परंतु त्या गुन्ह्यामध्ये जो प्रमुख आरोपी आहे त्याला पाठीशी घातल्याची त्यांच्यावर शंका आहे आणि त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांनी या पदावर राहणं योग्यच नव्हतं. सगळ्या संशयाचं जोपर्यंत निराकरण होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदापासून दूर राहणं योग्य होतं. हा निर्णय ते स्वतः घेत नव्हते, म्हणून हा निर्णय देवेंद्र फडणवीस यांना घ्यावा लागला. या निर्णयाचं वर्णन देर आहे दुरुस्त आहे अशा प्रकारे आपल्याला करता येईल. हा निर्णय घेण्यासाठी विलंब झाला का? तर निश्चितपणे झाला, परंतु ही युती आघाडीच्या राजकारणाची मर्यादा आहे. देवेंद्र फडणवीस यांना त्याच्यासाठी जबाबदार धरता येत नाही. देवेंद्र फडणवीस हे भक्कम बहुमत हाताशी असल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न करतायत. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस सर्वप्रथम मुख्यमंत्री झाले, तेव्हाचे देवेंद्र फडणवीस आणि दोन हजार चोवीस साली मुख्यमंत्रीपदावर विराजमान झालेले देवेंद्र फडणवीस या दोन्ही चेहऱ्यांमध्ये फरक आहे. आत्ताचे देवेंद्र फडणवीस अधिक आक्रमक आहेत, कठोर पावलं उचलण्याचा प्रयत्न करतायत, वेळप्रसंगी हातात छडी घेऊन महायुतीच्या एखाद्या नेत्याला दणका देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. या सरकारच्या सुरुवातीच्या काळामध्ये ओ एस डी आणि खाजगी सचिव यांच्या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीस यांनी आपला कठोरपणा दाखवून दिलेला आहे. आता धनंजय मुंडे यांचा जो राजीनामा आहे तो याचा पुढचा अध्याय आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो काल व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा होतोय.
हा राजीनामा जर आधी झाला असता तर खरोखर त्यांची लाज राहिली असती. आता त्यांनी किमान एक काळजी घ्यावी की आपले समर्थक Beed मध्ये काही तमाशा करणार नाहीत, रस्त्यावर उतरून धिंगाणा करणार नाहीत. हे घडणार नाही याची जबाबदारी Dhananjay Munde यांना घ्यावी लागेल. कारण अलीकडे फॅशन चाललेली आहे, एखाद्या नेत्याला जेव्हा अटक होते तेव्हा तो ज्या जातीचा असेल त्या जातीचे लोक रस्त्यावर उतरतात आणि आपल्या जातीवर अन्याय झालेला आहे अशा प्रकारची ओरड ठोकायला सुरुवात करतात. या समर्थकांनी जरा भान बाळगण्याची गरज आहे. झालं तेवढं पुरे झालं, याच्यापुढे महाराष्ट्राला लाज आणण्याचं काम करू नका. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.